नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queen वरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुलना. स्वतःची तुलना इतरांशी करणे थांबवा. आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करणे, आपल्या घरच्यांची दुसऱ्यांच्या घरच्यांशी तुलना करणे थांबवा. आपल्या जीवनशैलीची तुलना इतरांच्या जीवनशैलीशी करणे थांबवा. एक छोटीशी गोष्ट आहे पहा. एक कावळा असतो, तो खूप सुखी आनंदी असतो. त्याने याआधी कधीही इतर पक्षी पाहिलेले नसतात, त्यामुळे त्याला आपण मुक्त आकाशात उडू शकतो याचा अभिमान असतो. एक दिवस तो पोपटाला पाहतो. पोपटाचा तो हिरवा रंग, लाल चोच बघून त्याला वाटते, हा पक्षी किती सुंदर आहे, मी असा का नाही? तो पोपटाला जाऊन तसे सांगतो देखील. पोपट म्हणतो, जोपर्यंत मी मोराला पाहिले नव्हते तोपर्यंत मला सुद्धा असेच वाटायचे की मी किती सुंदर आणि नशीबवान आहे, पण आता वाटत नाही. मग कावळा पोपटाला घेऊन मोराला भेटायला जातो. तर मोर एका पिंजऱ्यात असतो. कावळा सुद्धा मोराला पाहून म्हणतो, तू किती सुंदर आहेस आणि नशीबवान सुद्धा, तुला एवढा छान रंग मिळाला, पिसारा मिळाला. तेव्हा मोर रडवेला होऊन कावळ्याला म्हणतो, मला तर वाटते सगळ्यात नशीबवान तूच आहेस. फक्त तू असा आहेस की कुणीही तुला पिंजऱ्यात बंद करून ठेवू शकत नाहीत. तू स्वतंत्र आहेस. हे ऐकून कावळ्याला कळते तो किती नशीबवान आहे ते. समाजात असं आपल्या प्रत्येकासोबत घडतं. वर्षाला पाच लाख कमवणाऱ्या व्यक्तीला मित्र बारा लाख कमवतात त्याचं वाईट वाटतं. बारा लाख कमवणाऱ्या व्यक्तीला चोवीस लाख कमवणाऱ्या व्यक्तीविषयी असूया असते आणि तो चोवीस लाख कमवणारा मनातल्या मनात सतत म्हणत असतो, पैसा तर खूप मिळतोय पण शरीर साथ देत नाही. यापेक्षा चार कष्टाची कामं केली असती, पैसा कमी कमवला असता तर शरीर चांगलं असलं असतं. ही समाजात घडणारी सत्य परिस्थिती आहे. एका मैत्रिणीचा मुलगा दुसऱ्या देशात गेला यामुळे एका आईला स्वतःच्या मुलाच्या बाबतीत वाईट वाटत असावं, पण आजारपणात आपला मुलगा एका हाकेसरशी आपली सेवा करायला हजर असतो याचा विचार ती कधी करतच नसावी. तुलना आणि स्पर्धा यात आजचे विद्यार्थी अति तणावाखाली जगतात.
थॉमस अल्वा एडिसन यांच्या आईला शाळेतून एक पत्र आलं होतं की तुमच्या मुलाची बौद्धिक स्थिती कमकुवत असल्यामुळे आम्ही त्याला शिकवू शकत नाही, आम्ही शाळेतून त्याचं नाव कमी करत आहोत. दुसऱ्या दिवशी एडिसन यांना त्यांच्या आईने शाळेत जायला नकार दिल्यावर त्यांनी आईला विचारले, मी शाळेत का जाऊ शकत नाही? तर त्यांच्या आईने अतिशय शांत राहून त्यांना दिलेलं उत्तर असं होतं की तुझ्या एवढ्या हुशार विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी त्या शाळेत एकही शिक्षक नाही, म्हणून आजपासून तुझा अभ्यास तुला घरीच आणि तोही स्वतःच करावा लागेल. आणि हे उत्तर ऐकल्यापासून एडिसन स्वतःला जगातील सगळ्यात हुशार विद्यार्थी समजू लागले आणि ते जगातील सगळ्यात महान शास्त्रज्ञ झाले. जर त्या दिवशी त्यांच्या आईने त्यांची तुलना शाळेतील इतर ढ मुलांसोबत करून त्यांना मारलं असतं किंवा त्यांच्यावर चिडली असती तर ते एवढे महान झाले नसते. जे आपल्याला मिळतं त्याला काहीतरी कारण नक्की असतं. ते कारण प्रत्येकाला सापडेल असं नाही, पण जे मिळाले त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण नक्की करू शकतो. इतरांशी तुलना करताना मनाला खूप वेदना होत असतात, खूप त्रास होत असतो. आपण दिसायला सुंदर नसू पण आपलं हस्ताक्षर सुंदर असेल. आपण चांगले वक्ता नसू पण उत्तम लेखक असू. आपण लाखात कमवत नसू पण आरोग्य उत्तम असेल. आपण बाहेर देशात नसू पण आपल्या जवळच्या लोकांच्या सानिध्यात असू. आपल्याकडे खूप पैसा नसेल पण आदर आणि प्रेम देणारे लोक जवळ असतील. जे त्याला मिळालं ते मला का नाही असा विचार करण्यापेक्षा हे मला का मिळालंय यातून मी काय उत्तम करू शकतो याचा विचार करा. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. कारण रात्री फुलांना तरी कुठं माहीत असतं की सकाळी मंदिरात जायचं आहे का स्मशानात. म्हणूनच जीवन जगायचे ते मजेतच जगायचे. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत, वारंवार येतील आणि जातीलही. जर ते आलेच नाहीत तर आपल्याला अनुभव कुठून येणार? जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले लाख मोलाचे जीवन सुद्धा कणाकणाने कमी होत असते. म्हणूनच आपल्या जीवनात इतरांशी तुलना करून दुःखी होण्यापेक्षा लाभलेल्या मौल्यवान जीवनाचा आनंद घ्यावा आणि सुखी व्हावं. हा जन्म पुन्हा नाही.
एक छोटीशी टिप, मी किती मोठा किंवा मोठी, मी हुशार, शिकलेली किंवा इतरांना ज्ञान देणारा, मला लोकांनी मोठं म्हटलं पाहिजे या भ्रमात न राहता, कुणाला कमी न लेखता, कोणाबद्दल वाईट न बोलता राहणं शिकावं. म्हणजेच आपण एक उत्तम मानव म्हणून जगायला शिकावं. धन्यवाद.